कालच रविवारी मी या लक्ष्मी हडको किंवा लक्ष्मी नगर कुपवाड रोड सांगली या ठिकाणच्या नागरिकांचा मला व्हिडिओ आल्यामुळं मी माझ्या रोज एक नवीन विषयामध्ये व्हिडिओ सादर केला होता आणि काल व्हिडिओची दखल घेऊन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आरोग्य अधिकारी माननीय रवींद्र ताटे साहेबांचा मला आज पहाटेच फोन आला की भाऊ तुमचं हे काम आम्ही आजच करून घेऊ. आणि या भागाचे मुकादम अत्यंत तातडीनं त्यांनी आज ही सगळी यंत्रणा लावलेली आहे, कर्मचारी वर्ग या ठिकाणी काम करायला लागलेला आहे आणि ही व्यवस्था हे आमचे या भागाचे मुकादम गायकवाड साहेब, बाबासाहेब गायकवाड साहेब यांचं मी शतशः आभारी आहे आणि असं त्यांनी चांगलं काम करावं. पण बाबासाहेबांना एक मी आज इथली एक अत्यंत वाईट परिस्थिती दाखवतो. बाबासाहेब जरा या ठिकाणी या, हे बघा, ह्या साईडनं इकडून वसंतदादा कुस्ती आखाड्याकडं येणारे पाणी हे या गटरीतून पुढे जायला पाहिजे. पुढे गटर केलेली नसल्यामुळं सदरचं पाणी या ठिकाणातून या प्लॉटमध्ये सोडलेलं आहे आणि या भागामध्ये हे जे काही सगळे अपार्टमेंट्स वगैरे आहेत ना, या पूर्ण अपार्टमेंटच्या बाजूने हे पाणी गटरीचं गेलेलं आहे. या घरामध्ये आतमध्ये जायला वाट नाहीये. याचाही फोटो मी तुम्हाला याच्या पुढे दाखवतोच. आणि बाबासाहेब काही करा, तुमच्या वरिष्ठांना कळवा की हे पाणी जे मोकळ्या प्लॉटमध्ये सोडलं हे बंद व्हायला पाहिजे आणि बंद करून घ्यायची जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. न केल्यास मी खाजगीरित्या जेसीबी मागून हे पाणी केव्हाही बंद करीन मग. त्यामुळे तुम्ही वरिष्ठांच्या कानावर घाला, इथल्या नागरिकांना हा मोठा त्रास होतोय.
होय, जातो जातो. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
मलाही सांगा, या घरामध्ये बाकीची पण लोक राहतात नाही, ही अशीच येतात कसरत करून?
आता मग बघितलं का नाही बायका?
नाही ना, बा- बायका वगैरे इकडूनच येतात ह्या घाण पाण्यातून.
मग काय करायचं आता?
हा बाबासाहेब, परिस्थिती तुम्ही पाहिली का?
सगळं
प्लीज एवढं काम करून घ्या अशी माझी विनंती आहे. कारण का तुम्हाला हे पाणी असं या प्लॉट धारकांच्या याच्यामध्ये सोडायचा अधिकार नाही आहे. हे महानगरपालिकेचं कचरा कुंडी केले का काय? कचरा कुंडी बी नाही, त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती झालेली आहे. हे तुम्ही बंद करा प्लीज. हा,
येऊ काय जरा, पेशंट आहे मी.
पुन्हा एकदा या भागातलं हे जे काम तुम्ही करायला लागलात त्याबद्दल मी तुमचं धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि नागरिकांना या भागातल्या मी विनंती करतो की कचरा हा कचरा हा बाहेरची लोक येऊन करत नाहीयेत, आपल्याच भागातले लोक करतात. तर आपण हा कचरा कचरा कुंडीतच टाकायला पाहिजे किंवा कचऱ्याची आपण एकत्रित करून कचरा कुंडी किंवा घंटागाडी आल्यानंतरच टाकायला पाहिजे. याची दक्षता पण नागरिकांनी घेणं गरजेचं आहे. नुसतंच महापालिकेला दोष देण्यात पण काही अर्थ नाहीये. त्यामुळे मी नागरिकांना ती विनंती करतो. दुसरी गोष्ट, या भागातल्या स्ट्रीटलाईटच्या बाबतीत मला पण काल तक्रार दिली होती, त्याबद्दल मी आता समुद्र कंपनीच्या वरिष्ठांशी मी बोललेलो आहे.
मला त्यांनी पंधरा दिवसाची वेळ मागितलेली आहे. पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी जो काही उंच पोल आहे त्याच्यावरची दिवे बदलायची जी जबाबदारी आहे ती पंधरा दिवसात पूर्ण करतो असा शब्द दिलेला आहे आणि ती कामगिरी पण आपल्या हातनं पूर्ण होईल. rojeknavinvishay या माझ्या चॅनलला तुम्ही सगळेजण भरभर भरभरून आता प्रेम करतात, मला तुमच्या समस्या मांडतात आणि सर्व अधिकारी वर्ग सुद्धा, प्रत्येक खात्याचे अधिकारी वर्ग सुद्धा माझ्या चॅनलची दखल घेतात. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.